नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. काल व्हिडिओ काय तुम्हाला बघायला भेटलाच नसेल, <laughs> काल टाकलाच नव्हता. आणि इथं काय होते माहिती आहे का, हे बघा मम्मीच्या इथं आहे रस्ता, माणसं इथं चालत बी जातात, गाडीवर बी जातात. ते मला जरा हेच होतं व्हिडिओ काढायला. आणि थोडंसं बाहेरचं दाखवलं म्हणजे बरं वाटतं ना, घरातलं सारखं घरी घरातलं पण नाही बघू वाटत. मग बाहेर थोडंसं व्हिडिओ काढलं तर मग थोडंसं फ्रेश तरी वाटतंय. घरात घरात मग ते व्यवस्थित निघत नाही. आणि आता पावणे सात वाजलेले, मी व्हिडिओ काढायला घेतलाय कारण मी चार वाजता झोपली होती. जरा आले होते झोप, पोरं पण झोपले, म्हणजे थोडंसं शांत झाले वातावरण, म्हणलं झोपावं थोडंसं, मग झोपले. हे बघा आमच्या मम्मीच्या कोंबड्या हे आहेत. आमच्या इकडं असलं काय नाही बाई, कोंबड्या नाही, शेरडं नाही, करडू नाही, काय नाही. एक शेळी आहे मम्मीची, ती आजीची, तिने पण तिथं बांधली नाही. तशा कोंबड्या आहेत त्यांच्या, त्यांच्या चालल्या ते या. आता सोडल्या त्यांनी, दिवसभर नाहीत सोडत, उन्हात तानात कुठं पण पाहिजे त्यांनी, घरी पण त्रास देते त्या भरपूर, वाट्यावर हे येतात सारख्यानं, त्याच्यामुळं मग त्यांनी नव्हत्या सोडल्या. आणि आता तरी आता अशी कोंबड्या सोडल्या ते ती पण लई त्रास देते ते. आणि मग म्हणलं मग दाखव व्हिडिओ. ए पिलो, इकडं मम्मीचं चाललंय सरपण आणायचं ह्याला पाणी तापवायला. आणि मम्मीच्यात आमच्या चुलीचा स्वयंपाक असतो, गॅस आहे पण ते करत नाही गॅसवर, चुलीचा स्वयंपाक असतो. चुलीवर चांगला लागतंय खायला खरंच जेवण, भाकरी पण चांगली लागते, काय भाजी करून ते पण थोडंसं कसं असतंय मम्मीकडली का नाही
मम्मा मला चपाती बनवायची.
हो. आणि मम्मीच्यात कसं आहे माहिती आहे का, ते भाज्या लई तिखट असतात, मला काय तिखट जमत नाही, मम्मी भाजी तिखट असतात जरा, आमच्या तितकं तिखट नसतं ना, आणि तिच्या जरा जास्त तिखट आहे ते माझ्या <laughs> आग होती कधी कधी, असं झालंय. म्हणून आता म्हणलं तर सेपरेट भाजी करायला लावा. आणि तसं बी तिच्या हातचं भारी लागतं, फक्त थोडंसं तिखट होतं या. बसावं म्हणलं होतं पण नाही तिथं जागा, आणि माणसं पण येतात. आणि आमचं आज तसे आजोबा घरी आलं, त्यांची गावात दुकान आहे, ते दिवसभर जातात, मग संध्याकाळी येतात पाच सहा सात वाजता, दिवस आहे तोपर्यंतच येतात. त्यांचं चालले इकडं बघा, आताशे आले ते, मध्ये पॅरालिसिस झालता, त्याच्यामुळं लई तब्येत खराब बी झाली. आणि थोडंसं कसं आहे एकदा असं खस खचल्यासारखं झालं ते, पहिलं झालं होतं पण थोडंसं अंगात ताकद असल्यामुळे ते लवकर बरं झालं. आता बरं व्हायला थोडासा वेळ लागेल काय माहिती. तसं पण आता लई फरक पडला आहे, मध्ये मध्ये लई त्यांना त्रास होत होता, आता चांगला फरक पडला आहे. ते तिकडं पण गेलो होतं ना, कुठं बाप्पा, कर्नाटकला, तिकडं कर्नाटकला गेल्यामुळे थोडासा फरक पडला चांगला. आम्हाला माहीत नव्हतं पण आता सांगितलं इकडून तिकडून तिकडून जाऊन या म्हणून. मग तिकडं दोन चार हेल्पट दोन चार हां दोन चार वेळा जाऊन आलं, त्याच्यामुळं मग चांगला फरक पडला. नाहीतर एक पाय एक हात कसलाच काम देत नव्हता, पण आता काठीवरती चालतात असं झालंय.
त्याच्यामुळे बरं आहे थोडंसं. आणि आजीबाई पण आजारी होती, आता आजीला बी थोडंसं बरं आहे. तसं आता कसं आहे, शरीर झिजलं ते त्याच्यामुळे आता एवढं तेवढं सारखं दुखणं चालूच असतंय. कारण जशी शरीराची झीज होईन तसं तसं ते हाडं हे एकदमच असं हे होऊन जातात ना, ते दुखतं मग सारखं हे ते सारखं दुखणं चालूच असतंय म्हाताऱ्या माणसांचं. आणि आता कसं झालंय, म्हाताऱ्या माणसांचं नाही पण तरण्यांचं पण अवघड झालंय. चाळीशीच्या पुढं गेलं की कोणच म्हणा की माझं हे दुकान आणि ते दुकान आहे. चाळीसच्या पुढं गेलं की झालंच चालू, हे दुख ते दुख, त्याच्यामुळे लय अवघड आहे.
मम्मीला पण आणलं.
चा काय लस्सी होय ह. आणि माझा बाबू दुपारी गेलता जेवायला आमच्या आजी बरं, तर तिकडं आलाय
नाही आजोबा.
आजी बरं हो नाही बुंदी खायला.
आजोबा.
आजू बरं कुठे गेलता?
तुला आणला होता की मी.
हो
कुठे?
हा. आणि मग काय खाऊन आला? बुंदी.
बुंदी.
ती दुपारी म्हणत होता बुंदी, त्याचा पण व्हिडिओ आम्ही काढलाय, टाकणार आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, हाय का ना दादा?
का.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हण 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 लाईक करा म्हण, लाईक करा म्हण की शेअर करा, Bye bye, see you.
लाईक करा, शेअर करा. Bye bye, see you.
आमचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.